तर कोणीतरी येणार आहे, त्यामुळे बिर्याणीचा प्लॅन आहे. मस्त अशी मी कधी बनवली नाही, तर आज म्हटलं चिकन तंदुरी बिर्याणी बनवणार आहे. तर त्यासाठी इथे राईस मी थोडा वेळ तांदूळ भिजत ठेवलेला आहे. कोण येणार आहे तुम्हाला ब्लॉग त्यासाठी एंडपर्यंत पाहावा लागेल आणि तुम्हाला पुढे समजेलच कोण येणार आहे. तर थोडंसं काही सामान आणायचं आहे, तर मी पटकन सामान घेऊन येते. लगेच आपण बिर्याणीच्या तयारीला लागूया.
तर सामान घेऊन मी आलेली आहे आणि आता आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा इथे तांदूळ शिजत घालायचा आहे. तांदूळ बराच वेळ पंधरा वीस मिनटं चांगला भिजलेला आहे. आता इथे पाण्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे, त्याच्यामध्ये मीठ घालायचे आणि काही खडे मसाले घालायचे, थोडंसं ऑइल घालायचे आणि खडे मसाले तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ते सगळे तुम्ही घाला. आणि त्यानंतर थोडंसं उकळू द्यायचं आणि मग तांदूळ आपण त्याच्यामध्ये शिजण्यासाठी टाकणार आहोत.
त्याच्यामध्ये आपल्याला प्युअर जो रेड फूड कलर मिळतो तो घालायचा आहे. इथे मला वाटलं या कलरने थोडासा रेड कलर येईल, पण हा टोमॅटो रेड कलर होता, तर याने थोडासा वेगळाच कलर आला, पूर्ण रेड कलर नाही आला. त्यामुळे ती खबरदारी तुम्हाला बाळगायची आहे. प्युअर रेड कलर इथे वापरा. हा माझ्याजवळ कलर अवेलेबल नव्हता तर हा वेगळाच कलर झालेला आहे. It's okay. तर त्यानंतर आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मॅरिनेट करायला जर वेळ असेल तर थोडा वेळ फ्रीजमध्ये अर्धा तासापर्यंत मॅरिनेट करायला ठेवलं तरी चालेल. आणि जर तुमच्याकडे वेळ नसेल तर डायरेक्टच तुम्ही याला तंदुरी तवा असेल किंवा तंदुरी तुमच्याकडे पॅन वगैरे जे असेल त्याच्यावरती तुम्हाला हे मस्तपैकी असं तंदुरी जसं फ्राय करतो तसं फ्राय करून घ्यायचं आहे, कारण आपण बनवत आहे तंदुरी चिकन बिर्याणी. तर इथे लास्टला मी अद्रक लसूणची पेस्ट घातली जी माझ्याकडून विसरली होती, तर ती ॲड केल्यानंतर प्रॉपर मिक्स करायचे व्यवस्थित आणि यानंतर आपण मॅरिनेट करायचे आणि मग फ्राय करायला घ्यायचे.
चिकन.
किंवा केशर मिल्क जे असतं ते टाकलं तर मस्त असं छान तांदळाला कलर येतो. माझ्याकडे कलर अवेलेबल नव्हता त्यामुळे मी टाकलेला नाही आहे. मस्त असं डेकोरेटिव्ह छान तुमचा बिर्याणी राईस तयार होईल. गेस्ट वगैरेसाठी बनवत असाल तर नक्की राईसवरती कलर टाका. तर जी व्यक्ती येणार होती तिने
या ब्रेकफास्ट करायला.